ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
कर्म करायला गेली पण पाप झालं. पाऊस पडत होता म्हणून माकडाला छत्री दिली, पण पुढच्या क्षणी माकड थेट हवेत. शेवटी काय झालं पाहूयात. सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर सध्या दररोज वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यामध्ये काही गंभीर असतात तर काही मजेशीर. एका माकडाचा सध्या व्हायरल होणारा व्हिडिओ हा भलताच मजेशीर आहे. पावसाने सर्वच भागात चांगलंच थैमान घातलं. पावसाचा जोर दिवसेंदिवस वाढत आहे. मनाला आनंद देणारा पाऊस आपल्या सगळ्यांनाच खूप आवडतो. मात्र हाच पावसाळा प्राण्यांसाठी तितकासा दिलासादायक नसतो. अशाच एका माकडाचा व्हिडिओ समोर आला, ज्यामध्ये एक मुलगी आपली माणुसकी दाखवत माकडाची मदत करू पाहते. मात्र ही मदत पुढे एक भीषण रूप घेते, जे पाहून सर्वच डोक्याला हात लावतात. झालं असं की एक तरुणी पावसापासून वाचवण्यासाठी माकडाला छत्री देते, पण पुढच्या क्षणी त्या छत्रीसकट ते माकड हवेत उडायला लागतं. कड्यावर बसलेलं माकड हवेमुळे थेट वर उडायला लागतं आणि दरीत खाली जाताना दिसत आहे. एखाद्या पॅराशूट प्रमाणे माकड ही छत्री हातात घेऊन अवकाशात झेप घेतो आणि मुलगी दुरूनच हे दृश्य पाहून आपल्या निर्णयावर खंत व्यक्त करू लागते. हा व्हिडिओ पाहून मुलीवर लोक प्रतिक्रिया देत आहेत. चांगलं करायला गेली आणि नको ते घडलं.